अजित पवारांच्या वकिलांचा युक्तिवाद असा होता की शरद पवारांना पक्षही द्यायचा नाही आणि सिम्बलही द्यायचं नाही. गमतीचा भाग असा की माननीय जज साहेबांचे खरंच मी आभार मानते की त्यांनी त्या गटाच्या वकिलांना असा प्रश्न विचारला की तुम्ही पक्ष नेला, तुम्ही सिम्बल नेलं आणि शरद पवारांना तुमची केस अजून पेंडिंग आहे, पूर्ण निर्णय फायनल झालेला नाही, तर अर्थातच ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये शरद पवारांना एक पक्ष आणि एक चिन्ह हे मिळालंच पाहिजे. आणि तरी जवळपास एक पंधरा वीस मिनिटं अजित पवारांचे वकील सातत्याने लढाई करत होते, वाद घालत होते की शरद पवारांना पक्ष पण नाही द्यायचा आणि त्यांना चिन्हही द्यायचं. म्हणजे या लोकशाहीमध्ये मला आश्चर्य वाटतं त्या वकिलांचं किंवा त्या विचाराचं की ही दडपशाही नाही, ही लोकशाही आहे. आणि ह्या लोकशाहीमध्ये काही ऑब्झर्वेशन जे केले त्याच्यात जज साहेबांनी असं सांगितलं की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की शरद पवारांना एक पक्ष आणि चिन्ह हे दिलं गेलंच पाहिजे, कारण का आत्ता जी ऑर्डर अजित पवारांना दिली आहे ती इंटरिम आहे, अजून फायनल निर्णय झालेला नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा खूप इंटरेस्टिंग आहे. त्यांनी असं सांगितलं की म्हणजे तुम्ही बघा महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे की आपलं जे कंपॅरिझन आहे ते पाकिस्तान बरोबर होतंय. ते असं म्हणाले की अक्रॉस the border काय चाललंय सिम्बलवरनं तुम्ही पहा, त्याच्यामुळे असे नको ते चुकीचे हट्ट करू नका. हे मी म्हणत नाहीये, उच्च न्यायालयाचे जज साहेब म्हणताय, सर्व उच्च न्यायालयाचे. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की शरद पवारांना हे नावच द्यायचं नाही आणि दुसरं सिम्बलच द्यायचं नाही, कारण का कन्फ्युजन होतंय त्याच्यामुळे. त्याच्यावर उच्च न्यायालयाने असं कॉमेंट केले आहे की ह्या देशाचा नागरिक आणि मतदार हा सुजान आहे, तो हुशार आहे, त्याला अंडर एस्टिमेट करू नका. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एक तर तुम्हाला हा जो पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे ही ईसीच्या डिसिजन कसा काय त्यांनी घेतला, कारण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर घेतलेला आहे. जेव्हा डिस्क्वालिफिकेशनचं पेटिशन पेंडिंग आहे, म्हणजे एकीकडे डिस्क्वालिफिकेशनचं पेंडिंग असताना लेजिस्लेटिव्ह म्हणजे त्यांनी पक्षाचा संविधानाचा विचार केलेला नाही. अजित पवार जेव्हा म्हणतात की शरद पवारांचं इलेक्शन चुकीचं आहे, तसं अजित पवारांचंही इलेक्शन चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, हा इलेक्शन कमिशन म्हणतंय, मी कुणावरच आरोप करत नाही आणि चुकीचे तर करतच नाही. त्याच्यामुळे जर शरद पवार आणि अजित पवार दोघांचीही इलेक्शन्स जर इलेक्शन कमिशनचं ऑब्झर्वेशन आहे की संविधानाच्या प्रम एक तर संविधान जागेवर आहे त्या पक्षाचं, दोन्ही इलेक्शन्स म्हणजे शरद पवारांचं अध्यक्ष इलेक्शन आणि अजित पवार अध्यक्ष म्हणून इलेक्शन, ही दोन्ही इलेक्शन्स ही योग्य नाही असं जर ऑब्झर्वेशन असेल तर तिसरा पॉईंट म्हणजे फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे एम एल एसच्या नंबरवर तुम्ही हा निर्णय घेतलाय जेव्हा डिस्क्वालिफिकेशन दुसरीकडे पेंडिंग आहे. हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणूच कसं शकता की हा पक्ष तुमचा आहे, चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही. हे होणार नाही. हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत, मी म्हणत नाहीये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.